मंडळीनो नमस्कार. मी तुमचा मित्र गतीश पाटील. तर आज आजचा व्हिडिओ खूपच एक धक्कादायक आहे. तर तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की हरिश्चंद्रगड सर्वांना माहिती आहे, सर्वात जास्त तिथं निसर्ग हे जंगल आहे आणि फार मोठा तो एक किल्ला आहे. तर या पावसात एक दुःखद घटना घडली होती. सहा ग्रुप, सहा जणांचा ग्रुप त्या किल्ल्यावर फिरायला गेला. वरून पडणारा धोधो पाऊस, पूर्ण जंगल आणि त्या स्व सहा लोकांना कोण कोणताही अनुभव नसताना त्यांनी त्या हरिश्चंद्र ज्या किल्ल्याच्या त्या गडावर त्यांनी जायचा प्लॅनिंग केला आणि जंगलात जाता जाता ते अचानक वाट चुकले वाट चुकले आणि ते पूर्ण जंगलात एक कोपऱ्याला जाऊन पोचले आणि पूर्ण आजूबाजू जंगल आणि पूर्ण किल्ला मोठा असल्यामुळे तर मित्रांनो त्यांना वरून पाऊस आणि खाली पूर्ण धूळ म्हणजे आपण ढगांचं वातावरण, त्यांना खालचंही दिसत नव्हतं आणि वरचंही दिसत नव्हतं. तर एक दिवस पाण्यात त्यांनी दिवस काढल्यामुळे थंडी भरून आणि अंगाला ताप येऊन सहा लोक सहा जणांपैकी त्या ग्रुपपैकी एकाचा मृत्यू झाला. तर मित्रांनो ही खूपच म्हणजे म्हणू शकतो आपण खूपच एक दुर्दैवी एक घटना घडली होती. हरिश्चंद्रगड आपला नगर बॉर्डर, नगर पुणे आणि ठाण्याच्या बॉर्डर असणारा हा किल्ला. तर मित्रांनो या सहा ग्रुपपैकी एकाचा मृत्यू झाला होता पाऊस वाट चुकल्यामुळे, थकल्यामुळे. तर मित्रांनो इथं रेस्क्यू टीम पोचली होती एक साधारण तिसऱ्या दिवशी, पण त्याच्या पहिले पण त्या पाच लोकांना वाचवणारा एक वाटाड्या होता. मित्रांनो वाटाड्या वाटाड्या तुम्हाला माहिती आहे का? जेव्हा तुम्ही गड किल्ले वगैरे फिरायला जाता ना तेव्हा स्थानिक तिथला आदिवासी जो बांधव असतो तुम्हाला रस्ते वगैरे दाखवतो, किल्ल्याची माहिती, त्याला गाईड जो आपला शब्द त्याला स्थानिक भाषेत म्हणजे आपल्या मराठी भाषेत त्याला आपण वाटाड्या म्हणतो. तर हा वाटाडा होता बाऊ रेंगडे. तर मित्रांनो हा बाऊ रेंगडे स्थानिक आदिवासी युवक, आज त्याचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. तर मित्रांनो ज्याने आयुष्यभर हरिश्चंद्र गडावर लोकांसाठी सेवा केली, लोकांना वाटा दाखवल्या आणि विशेष म्हणजे ती जी घटना घडली होती त्यातील खरा हिरो तोच होता. रेस्क्यू टीम यायच्या पहिलेच त्याने त्या चार पाच लोकांना तिथून खाली आणलं होतं आणि आपल्या पाठीवर बसून लोकांनी त्यांना वाचवलं होतं. त्यांना तिथं येऊन त्यांनी चहा वगैरे पाजला होता जोपर्यंत पूर्ण सेवा उपलब्ध होत नाही. तर असा बाळूदादा रेंगडे जो स्थानिक युवक होता, जो खरा हिरो होता, ज्याने आतापर्यंत बऱ्याच लोकांना वाचवलं होतं, त्याला आपल्या यूट्यूब चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो आज त्याचं आकस्मिक एक निधन झालेलं आहे, कमी वयात त्याचं निधन झालेलं आहे. तर बाळूदादा तुझं जे कार्य होतं ते खूप महत्त्वाचं होतं.